सोयाबीनची उगवणच झाली नाही, कंपनीसह दुकानदारावर गुन्हा दाखल करा, शेतकऱ्यांनी चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार पाठवली. सोयाबीनची उगवण झाली नसल्याने फसवणूक झालेल्या शेतकऱ्याने चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार पाठवून या प्रकरणात लक्ष घालून इनोवेज एकशे आठ या सोयाबीन कंपनीवर आणि बालाजी कृषी सेवा केंद्र संचालकावर गुन्हे दाखल करून टाळे ठोकावे आणि झालेल्या नुकसानीची भरपाई करून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी ardhapur जिल्हा nanded येथील शेतकरी बालाजी बाबुराव हेंद्रे राहणार देळूब यांनी केली आहे. यामुळे nanded जिल्ह्यात बोगस बियाणांची विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचे स्पष्ट होऊ लागले आहे. तसेच ardhapur तालुक्यातील बालाजी हेंद्रे, चिमाबाई थोरात या व्यतिरिक्त अनेक शेतकऱ्यांचे बियाणे उगवले नाही, त्यामुळे बियाणे बोगस निघाले असल्याचा आरोप महिला व पुरुष शेतकऱ्यांनी शेतीच्या बांधावर आलेल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमोर मांडले आहेत.
दोन चार रोज झालं लढत बसलो, काय करू आता? पहिल्यांदा या जाण्या लोकांना आता कुठून देतील कोण आपल्याला गरीबाला? काय करा?
दुकानदाराकडे गेलते का?
हा, गेलो होतो दुकानार. दुकानदार मला काय करू म्हणला, आम्ही आम्ही काय करणार? हजार साडेतीन हजार म्हणता आणि किती व्हायले? सात हजार व्हायले ते.
हां.
आणि खताचे खताचे हजार हजार ते किती व्हायले?
हं.
हा, सात आठ दहा हजार तर तेच झाले. आणि इथं गेले अडीच हजार या बीड पेरायला. मग वावर असं आहे तो तसं आहे म्हण म्हण लोक काहीतरी भरपाई द्यावा सरकारनं.
हं.
हो, फाशी घ्यायची वेळ आली आता, काय करा?
देळूब बुजुर्ग, तालुका ardhapur, जिल्हा nanded. आम्ही बी सोयाबीनच्या बॅगा पेरल्या होत्या इनोवेज एकशे आठ, परंतु ते तिन्हीला तिन्ही बॅगामध्ये काहीच निघालं नाही. अक्षरशः सगळं बोगस अ, कारभार चालू आहे आणि कृषी विभागाचं पण काही लक्ष नाही व्यापाऱ्यावर आणि याच्यामध्ये देशोधडीला लागायला शेतकरी. कुठलं सरकारचं पण नियंत्रण नाही. आधीच पावसानं अ, दुबार पेरणीचं संकट आलं आहे आणि त्यातल्या त्यात आता हे बियाणंसुद्धा भेसळ निघाले. शेतकऱ्याने करावं तरी काय? हा फार गंभीर प्रश्न शेतकऱ्यावर पडलेला आहे बघा.
एकूण बॅगा किती होत्या गावात, किती निघाल्या नाहीत आपल्याला?
आता आमच्या गावामध्ये जवळपास एक सात आठ जण शेतकरी, आता मी तर नांदेडहून घेतलं होतं, काही जणांनी ardhapurहून घेतलं होतं. आमच्या सात आठ जणांच्या बॅगा सर काहीच निघाले नाही. अक्षरशः त्या रानामध्ये एक बी सुद्धा निघाला नाही.
आता काय मागणी राहणार पुढील तुमची शेतकरी म्हणून?
मुख्यमंत्री साहेबांना याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घालावं, कृषीमंत्री साहेबांना याच्यात वैयक्तिक लक्ष घालावं आणि जे बोगसगिरी करणारे जे व्यापारी आहेत यांच्यावर कठोर कारवाई करावं, यांच्या दुकानाला टाळे ठोकावं आणि आमचं जे काय नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई आम्हाला त्यांनी देण्यात यावी, ही फक्त आमची एवढीच विनंती आहे.
तुम्हाला वाटते का बोगस बियाणे यायला म्हणून?
सर, सरच बोगस बियाणाचा कारभार चालू आहे सर नांदेडमध्ये. कोणतीही तुमची ते क- क- कृषी विभागाची जे चौकशी, ते काय जे पथक आहे, हे काहीच काम काहीच क- काम यांचं ॲक्च्युली ग्राउंड लेवलला काहीच नाही सर.
तिकडं पहा, तिकडं सगळ्या बॅगा बोगस यायला आता बाहेरच्या बियाणं लोक भेसळ करू करू विकायले तर आणि त्याच्यामुळे आम्हाला त्रास व्हायला सर. सर्वसामान्य शेतकरी याच्यामध्ये फसायले तर.
आता कृषी अधिकारी वगैरे आलते का पाहायला?
नाही सर, आता येणार आहेत कृषी अधिकारी पंचनामा वगैरे करायला आता येणार आहेत.